पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. संगमनेर शहरातील बी एड कॉलेज सर्कल ईदगाहपर्यंत भाजी बाजाराचं अतिक्रमण मुख्याधिकारी रामदास कोकरे यांनी हटवल्यानंतर येथील भाजीपाला विक्रेत्यांनी मुख्याधिकाऱ्यांची भेट घेऊन आपल्या मागण्यांचं निवेदन दिलंय. दोन दिवसात या प्रकरणी ठोस निर्णय घेणार असल्याची माहिती संगमनेर नगर परिषदेचे मुख्याधिकारी कोकरे यांनी दिली आहे. शहरातील बी एड कॉलेज सर्कल ईदगाहपर्यंत भाजी बाजार भरला जातो. मात्र सदर भाजी बाजार भरताना एकाच घरातील चार ते पाच व्यक्ती वेगवेगळे दुकानं लावतात, त्यामुळे इतरांना जागा मिळत नाही. नवीन माणसाला दुकान लावू न देता इतरांना मारहाण करणं, पाट्या फेकणं, दमदाटी करणं असे प्रकार घडतायत. यामध्ये आपण स्वतः लक्ष घालून एका घरातील एकच दुकान, जेणेकरून कुणावर अन्याय होणार नाही आणि वादही होणार नाहीत. त्यामुळे दुकानदारांचे आधार कार्ड तपासले जावेत अशी मागणी निवेदनातून भाजीपाला विक्रेत्यांनी केली आहे. यावेळी संघर्ष टपरीधारक संघटनेचे ॲडव्होकेट संग्राम जोंधळे, दीपक साळुंखे, केशवराव जाधव, दत्ता कांडेकर यांची उपस्थिती होती.
या ठिकाणी बसणारे जे भाजीपाले विक्रेते आहेत यांचा प्रश्न ऐरणीवर आला होता. या लोकांना न नगरपालिकेच्या यंत्रणेने हुसकावून दिलं आणि त्या ठिकाणी बसू नका म्हणून मज्जाव केला. तर त्याबाबत आम्ही कालच आंदोलनाची भूमिका सगळ्यांनी एकत्र येऊन ठरवली होती. संगमनेर शहरामध्ये महाराष्ट्र शासनाच्या वतीने पथविक्रेते धोरण राबवण्यात आलेलं आहे. त्याची समिती देखील स्थापन झालेली आहे. एकीकडे शासन पथविक्रेत्यांना सपोर्ट करण्याची भाषा करतं आणि नगरपालिका त्या ठिकाणावरून लोकांना हुसकून देण्याचं काम करतं. ही विसंगती लक्षात आल्यामुळं आम्ही आज शिवसाहेबांची भेट घेतली. शिवसाहेबांना तो विषय सांगितला. प्रामुख्याने ही लोक हातावरचे लोक आहेत. भाजीपाला विक्री ही अत्यावश्यक सेवा आहे, या लोकांना ती गरजेची आहे. त्याचबरोबर भाजीपाला विक्रेत्यांकडून, त्यात शेतकरी देखील भाजीपाला घेऊन येऊन विकतात. हे विकत असताना काही ठराविक दोन पाच टक्के लोकांकडून बेशिस्तपणा देखील भाजीपाला विकताना आढळून आलेला आहे आम्हाला. आम्ही त्यांच्या पाठीशी निश्चित नाही आहे, त्यां त्यांच्या बाबतीत आमचा विरोध आहे. तसंच काही लोकांनी गरजेपेक्षा जास्त मोठ्या क्षेत्रामध्ये दुकानं लावलेली आहेत, हे दुकानं देखील आम्हाला मान्य नाही. त्यामुळे सीओ साहेबांशी आमची बोलणं झालं का तुम्ही ह्या भाजीपाला विक्रेत्यांना ठराविक क्षेत्र हे आखून द्या. त्यांनी ती सूचना मान्य केली. त्यांची देखील तशीच सूचना होती का आपण या सगळ्यांना ज्यांना विक्रेते आहेत त्यांना आपण जागा आखून देऊ आणि त्याप्रमाणे त्यांनी त्या जागेमध्ये विक्री करावी, असा एक महत्त्वाचा विषय झालेला आहे. पुढचा विषय असा झाला आहे का काही लोक भाजीपाला विक्रेत्यांच्या चुका अशा आहेत का भाजीपाला विक्रेते एकाच कुटुंबातले चार चार पाच पाच जणं अनेक ठिकाणी दुकान लावून ठेवतात आणि स्वतःची खाजगी मालमत्ता समजून रस्त्यात जागा अडवून ठेवतात.
हेच इथून पुढे चालणार. यादी बनवायचं ठरलं आहे. शिवसाहेबांचं आपलं बोलणं असं झालं आहे का यादी बनवायची भाजीपाला विक्रेत्यांची, एका कुटुंबातले एकच माणूस भाजीपाला विक्री करू शकेल आणि कुटुंबातले जास्त लोकांना याच्यामध्ये सहभाग करून घेता येणार नाही, त्यांच्यावर कारवाई केली जाईल किंवा जो त्या सगळ्याच लोकांना ते जे लोक असं नियम मोडतील त्यांची दुकानदारी तिथून बंद करण्यात येईल. त्यासाठी पथविक्रेता समिती आणि आम्ही बाकी भाजी जे भाजीपाला विक्रेते जे शिस्त पाळतात हे देखील शिवसाहेबांच्या सोबतीला त्या विषयात असणार असणार का नाही? जे नियम मोडतील त्यांच्या विरुद्ध आपण असणार आहोत. आम्ही देखील आम्हाला शिस्त लावून घेणार आहोत. रस्त्यात अडथळा नाही व्हायला पाहिजे, नागरिकांची कोणती गैरसोय व्हायला नाही पाहिजे, या गोष्टीचा आम्ही प्राधान्य देऊ आणि हा व्यवसाय नागरिकांमधला आणि विक्रेत्यांमधला सम समन्वय हा निश्चितपणे झाला पाहिजे. आमच्या काही भाजीपाला विक्रेत्यांनी सूचना केली का अकोला नाका इथे जे तिथं एक गार्डन केलेलं आहे त्या तिथं काही त्या ठिकाणीसुद्धा भाजीपाला विक्रीचे ठिकाण स्पॉट करता येईल. शिवसाहेबांना आपण सांगितलं का साधारण वर्षामध्ये भाजीपाला टपरीधारक यांच्या माध्यमातून सदुसष्ट लाख, किती सांगितले त्यांनी, सदुसष्ट लाख इतकं उत्पन्न मिळतंय नगरपालिकेला, परंतु याच्यातला कोणताही विनियोग नगरपालिकेकडून या लोकांच्या सुविधांसाठी केला जातो. म्हणून तो मुद्दा सांगितल्यावर आणि पुढचं धोरण राबवा. शहर जसं वाढलं आहे त्या प्रमाणात भाजीपाल्याचे ठिकाणं वाढले नाहीत. उप उपनगरांमध्ये भाजीपाला केंद्र ठिकाणं होणं, स्पॉट होणं गरजेचं आहे, तर ते देखील तुम्ही वाढवा असं आपण त्यांना सूचना मान्य केली. त्यांनी देखील त्याबाबत होकार दर्शवला आणि भविष्यामध्ये अधिक भाजीपाला विक्रीसाठी, फळ विक्रीसाठी जागा कशी उपलब्ध करून देता येईल हे देखील त्यांनी मान्य केलं. तर हा देखील आपला आजच्या आमच्या शिवसाहेबांना भेटण्यामागचा उद्देश होता. संवादातून प्रश्न मिटू शकतात याच्यावर आपला भरोसा आहे. लोकशाहीचं देश आहे, राज्य आहे आणि शासन या बाबतीत सकारात्मक राहील, नगरपालिका राहील असं आम्ही आम्हाला आज खात्री मिळाली. दोन आज दुकान चालवायला परवानगी दिली, उद्या परवा दोन दिवस दुकान बंद ठेवायला सांगितले, कारण त्यांना त्या जागेचा सर्वे करून त्या ठिकाणी आखणी करायची, दुकानाची जागा क्षेत्रफळ ठरवून द्यायची. त्या आखणीसाठी त्यांनी दोन दिवस आम्हाला विनंती केली की दोन दिवस तुम्ही फक्त दुकानं बंद ठेवा. आम्ही त्यांची विनंती मान्य केली. तर आज दुकानं चालू राहतील, उद्या आणि परवा दुकानं बंद राहतील. त्यानंतर आम्ही दाखवून दिलेल्या क्षेत्रामध्ये, निर्धारित केलेल्या क्षेत्रामध्ये आम्ही दुकानं मांडू आणि व्यवसाय व्यवस्थित करू, रस्त्याला अडथळा होणार नाही याची पहिली काळजी घेऊ. नगरपालिका आणि भाजी विक्रेते यांच्यामध्ये समन्वय ठेवू असं आम्ही शिवना ग्वाही दिली आणि संगमनेर शहराच्या नागरिकांनाही आम्ही ग्वाही देऊ इच्छितो की आपल्याला कोणत्याही सुवि या भाजीपाला विक्रेत्यांकडून आपल्याला सेवाच मिळेल, रस्त्याला अडथळे होणार नाही याची आम्ही बिलकुल दक्षता घेऊ, हिची आम्ही आपला संगमनेरच्या नागरिकांना ग्वाही देतो. आणि पावतीबाबतचा देखील विषय आहे, पावतीबाबत फलक लावण्याचा विषय आम्ही मांडली का तुम्ही त्या त्या भागामध्ये फलक लावा, कोणत्या पाट्यांना भाव किती, पलंग लावलं तर किती भाव, याबाबत देखील आम्ही त्याबाबत देखील मार्ग देखील.
या निवेदनावर श्रीकांत लांडगे, ज्योती धाडगे, राहुल मुर्तडक, धनंजय लांडगे, बाळासाहेब ढोले, दीपक मंडलिक, विकास दुर्गुडे, अर्चना थोरात यांच्या सह्या आहेत.
भाजीपाला विक्रेत्यांचे एकाच कुटुंबातील चार ते पाच भाजीपाल्यांचे स्टॉल आहेत. त्यांना एकच स्टॉल दिला जाणार आहे. प्रत्येक भाजीपाला विक्रेत्याला मोजणी करून त्यांना किती पाट्या लावायच्या याची आखणी करून दिली जाणार आहे. त्याचबरोबर नागरिकांना भाजीपाला विक्रेत्यांना त्रास होणार नाही असं नियोजन करून या प्रकरणी ठोस निर्णय घेणार आहे. तसेच प्रत्येक भाजीपाला विक्रेत्यानं आपला परिसर स्वच्छ ठेवून कॅरीबॅगचा वापर करू नये याची काळजी घ्यावी, अन्यथा त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल, असाही इशारा मुख्याधिकारी रामदास कोकरे यांनी दिलाय.
तिथं कचरा ज्याचा पडेल त्याला दुसऱ्या दिवशी बंद कायमचं. आलं लक्षात? शिस्त पाळा आणि स- तुम्ही शिस्तीत राहा, आम्ही शिस्तीत ठेवतो. कार्ड नाही, नंबर माझा सगळ्यांकडे दिलाय, तुला घे.
तुम्ही बसून दिले त्याचा आमचा खूप मोठा आभार आहे.
पण उद्या एक दिवस जरा मोकळा द्या, उद्या येऊ नका.
हो.
त्यांना आखायचे.
Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.